नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव येथे 12,374 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 3422, सर्वसाधारण 3300. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 13,400 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2000, जास्तीत जास्त 3480, सर्वसाधारण 3300. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 23,400 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2000, जास्तीत जास्त 3700, सर्वसाधारण 3300 रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे 22,100 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1700, जास्तीत जास्त 3590, सर्वसाधारण 3150 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे 7000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 3400, सर्वसाधारण 3150 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.